दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी कधी तुम्हाला असं वाटतं की आपलं काहीच काम झालं नाही किंवा महत्त्वाचं असं काहीच काम झालं नाही, दिवसभर आपण काहीतरी छोटी मोठी सन्ड्री कामं केली पण मोठं काम आपलं जे महत्त्वाचं काम होतं ते काही झालं नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल मित्रांनो तर तुमचा प्रॉब्लेम आहे टाइम मॅनेजमेंटचा. मुख्य म्हणजे दिवसभरातील जेवढी आपली कामं आहे ती आपल्या लिमिटेड टाईममध्ये आपण कशी मॅनेज करायची हे आपल्याला माहीत नसतं. टाईम हा आपला सगळ्यात इम्पॉर्टंट रिसोर्स आहे. फक्त कामामध्येच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये देखील टाइम मॅनेज करणं खूप कठीण असतं आणि महत्त्वाचं असतं. म्हणूनच मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमची दिवसभरातील कामं दिलेल्या वेळेत कशी करायची, त्यासाठी टू do list कशी बनवायची आणि त्याच्यानुसार आपण काम कसं करायचं, जेणेकरून आपला दिवस प्रोडक्टिव्ह होईल आणि दिवसातील महत्त्वाची कामं आपण पूर्ण करू शकू. सर्वप्रथम एक लिस्ट बनवा. बिना लिस्टचं कधीही कामाला सुरुवात करू नका. आपल्याला जे काही कामं करायचे ते आपल्याकडे यादी असली पाहिजे आणि त्या यादीनुसारच आपण कामाला सुरुवात केली पाहिजे किंवा आपलं प्रत्येक काम हे जर त्या लिस्टमध्ये नसेल तर कधीही हाती घेऊ नका. हा सगळ्यात पहिला नियम. सध्या बरेचसे टू do list मॅनेजमेंटचे अप्लिकेशन्स अवेलेबल आहेत, सॉफ्टवेअर अवेलेबल आहे. तुम्ही मायक्रोसॉफ्ट आउटलुकमध्ये कॅलेंडरमध्ये टू do list वापरू शकता. खूप सारे प्रकार आता ऑनलाईन अवेलेबल आहेत, परंतु तरी देखील आपली क्लासिक जी हाताने नोटबुकवर टू do list लिहायची जी पद्धत आहे ती जर तुम्ही वापरली तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. त्यामुळे शक्यतो एक नोटबुक बनवा आणि ती नोटबुक फक्त टू do list लिहिण्यासाठीच वापरा. तर टू do list बनवत असताना तुम्ही काय करणार? सर्वप्रथम आपल्याला ब्रेन डंप घ्यायचा आहे. ब्रेन डंप म्हणजे आपल्या डोक्यामध्ये जे काही कामं तुम्हाला आठवत आहेत ती सगळीच्या सगळी पहिल्यांदा कागदावर उतरवा. आपल्या डोक्यामध्ये एकही काम सेव्ह करून ठेवू नका नंतर कधीतरी आठवण्यासाठी. सगळी कामं, अगदी छोट्यात छोटं काम असेल पण ते आपण आपल्या नोटबुकवर लिहा. आणि आता या नोटबुकमध्ये आपल्याला तीन प्रकार करायचे आहेत. पहिली म्हणजे अशी कामं जी या महिन्यात करणं गरजेचं आहे, त्यानंतर या आठवड्यात करण्यासाठीची कामं आणि तिसरं म्हणजे आजच्या दिवसात किंवा डेली करण्याची कामं. अशा प्रकारे ही कामं एकदा तुम्ही पेपरवर नोंदवली की त्यानंतर आपल्याला त्याचं प्रायोरिटायझेशन करायचं आहे, म्हणजेच त्याचा क्रम ठरवायचा आहे की कुठलं काम आपण सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचं. तर यासाठी एक टेक्निक आहे, त्या टेक्निकचं नाव आहे ABCDE. A म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट कामं, अशी कामं जी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती केलीच पाहिजेत आणि ती फक्त तुम्हीच करू शकता. अशा प्रकारची जी कामं आहेत त्यांना कॅटेगरी द्यायची ए कॅटेगरी. तर आपल्याला सुरुवात करायची आपल्या मंथली लिस्टपासून. या महिन्याची जी लिस्ट आहे त्यामध्ये आपण सुरुवातीला ए कॅटेगरीतली सगळ्यात इम्पॉर्टंट कामं निवडू, त्याच्या पुढे ए असं लिहा. त्यानंतर बी. बी म्हणजे इम्पॉर्टंट कामं पण खूप जास्त इम्पॉर्टंट नाही, ए पेक्षा थोडी कमी अशी बी. तर जी कामं तुम्हाला सेकंड लेवलची इम्पॉर्टंट वाटतात त्याच्यासमोर बी असं लिहा. तिसरा आहे सी. सी कॅटेगरी म्हणजे करणं गरजेचं आहे अतिशय इम्पॉर्टंट नाही पण तरीसुद्धा केलेली चांगली अशी कामं, त्याच्यासमोर तुम्ही सी लिहा. त्यानंतर चौथा आहे डी. डी म्हणजे डेलिगेट. ही कामं तुम्हाला करायची नाही आहेत, तर तुमच्या यादीमधली काही कामं असतील जी तुम्हाला कोणाला देता येतील, कोणाला सांगता येतील, तुमच्या टीममध्ये वाटून देता येतील किंवा तुमच्या कलिग्सना वाटून देता येतील, अशा प्रकारची कामं डी कॅटेगरीमध्ये येतात. तर अशी कामं जर तुमच्या यादीमध्ये असतील तर ती त्याच्यासमोर डी लिहा आणि ती त्या त्या व्यक्तीला डेलिगेट करा. आणि सगळ्यात शेवटचं आहे ई, ती म्हणजे एलिमिनेट किंवा डिफर. तर एलिमिनेट म्हणजे हे काम यादीतून काढून टाका, ते तुम्ही करूच नका. किंवा जर ते करणं आज गरजेचं नसेल किंवा कधीतरी केलं पाहिजे अशी कामं असतील तर ती डिफर करा, म्हणजे उद्यावर ढकला, ती आज नाही केली तरी चालेल किंवा पुढच्या महिन्यामध्ये केली तरी चालेल. तर अशा प्रकारे पहिल्यांदा आपल्या मंथली लिस्टचं A B C D E असं कॅटेगरायझेशन करून घ्या. याच्यापैकी जी ए आणि बी कॅटेगरीतली कामं आहेत ती आता पुढे वीकली लिस्टमध्ये येऊ द्यात. म्हणजेच या आठवड्यात जी मला कामं करायची आहेत ती मंथली लिस्टच्या ए आणि बी मधूनच पुढे वीकलीमध्ये येऊ द्यात. पुन्हा त्याच्यामध्ये A B C D E असं कॅटेगरायझेशन करा आणि त्यानंतर अशा प्रकारे फिल्टर करून आणखीन एकदा डेलीची शीट बनवा. डेली शीटमध्ये तुम्हाला पूर्ण A B C D E घ्यायचं नाही आहे. डेली शीटमध्ये फक्त 3 कामं घ्या आणि तीनही ए कॅटेगरीतली. जर ए कॅटेगरीतली 3 नसतील तर बी मधलं आणखीन एक घ्या, परंतु ए आणि बी सोडून इतर कुठलीही कामं घेऊ नका. तर जोपर्यंत तुमच्या डेली लिस्टमध्ये ही 3 कामं संपत नाही तोपर्यंत तुम्ही इतर कोणत्याही कामाला हात लावायचा नाहीये. हा तुमचा रोजचा उपक्रम असला पाहिजे. रोज संध्याकाळी घरी जाताना ही टू do list बनवायची आणि दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्याच्यावर आपण काम करायला सुरू करायचं. अशा प्रकारे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची कामं आपली पहिल्यांदा ॲड्रेस होतील. पण असतं काय, दिवसभरामध्ये ऑफिसमध्ये आपल्याला आणखीनही कामं येत राहतात जी खूप इम्पॉर्टंट असतात, अर्जंट असतात आणि ती आपल्या यादीमध्ये ॲड होत जातात. अशी कामं करावीच लागतात, ती आपण पूर्णपणे अवॉइड करू शकत नाही. तर अशा कामांना ॲड्रेस करण्यासाठी एक सोपा रूल तुम्ही वापरा. तो रूल आहे 2 मिनिट रूल. हा 2 मिनिट रूल मी तुम्हाला सांगतो. अचानक आलेलं एखादं काम असतं आपल्याकडे, समजा एखादा फोन कॉल आला किंवा एखादा अर्जंट ईमेल आला, त्याला लगेचच रिप्लाय करायचं आहे, तर अशा प्रकारच्या गोष्टींना तुम्ही 2 मिनिट रूल अप्लाय करा. जर ते काम 2 मिनिटात होणार असेल तर लगेचच करून टाका, पण ते काम जर 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ घेणार असेल तर ते काम तुमच्या डेलीच्या टू do लिस्टमध्ये ए किंवा बी कॅटेगरीमध्ये येऊ द्या. 2 मिनिटापेक्षा लहान काम असेल तर लगेच करा, 2 मिनिटापेक्षा मोठं काम असेल तर ते बाजूला ठेवा आणि तुम्ही हाती घेतलेलं कामच पहिल्यांदा पूर्ण करा. मित्रांनो, अशा प्रकारे काम केलं तर तुमची प्रोडक्टिव्हिटी नक्कीच खूप इम्प्रूव्ह होईल आणि एंड ऑफ the day तुम्हाला काम केल्याचा आनंद मिळेल, कारण जी महत्त्वाची कामं आहेत ती आपल्या हातून घडत जातील आणि त्यामुळे एफिशियन्सी, आपली प्रोडक्टिव्हिटी आपोआप वाढत राहील. आपली टू do list पूर्ण करायची असेल तर 3 डीज लक्षात ठेवा. First is do it. Do it म्हणजे अशी कामं जी फक्त तुम्हीच करू शकता आणि जी इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे ए कॅटेगरीतली, ती झाली do it. त्यानंतर दुसरं आहे डेलिगेट. जी काम तुमच्या टीममधील इतर व्यक्ती देखील करू शकतात किंवा केलं पाहिजे, ती कामं तुम्ही स्वतः कधीच करू नका. आणि तिसरा डी आहे डिफर. काही कामं अशी असतात जी पुढे ढकललेली चालतात, त्याच्यामुळे काही फारसा फरक पडत नाही. अशी कामं आयडेंटिफाय करून मग ती डिफर करा.
तर मित्रांनो, हे 3D आणि ABCDE ही मेथड जर तुम्ही वापरली तर तुमचा दिवस आणि तुमचं एकूणच काम खूप प्रोडक्टिव्ह होईल, खूप एफिशियंट होईल आणि तुम्हाला काम केल्याचा आनंद देखील मिळेल. मला खात्री आहे टू do list manage करायची आणि टाइम मॅनेज करायची ही टीप तुम्हाला नक्की आवडली असेल, तेव्हा त्याचा जरूर वापर करा. All the best, thank you. मित्रांनो, नेटबेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.